गेल्या काही दिवसापासून परभणीत मोठा राडा सुरू आहे. एकीकडे जाळफोड, दगडफेक आणि त्यानंतर पोलिसांच्या कारवाईत एका दलित चळवळीत कार्यकर्त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप दलित चळवळीतील कार्यकर्त्यांनी केलाय. त्यात आता पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांकडून सोमनाथ सूर्यवंशी याला हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचा दावा करण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात न्यायालयीन समितीच्या देखरेखीखाली त्याचे शवविच्छेदन करण्यात आले. शवविच्छेदनाचा प्राथमिक अहवाल आता समोर आला आहे. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूचे कारण शरीरावर अनेक जखमांमुळे शॉक असे नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे परभणी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित होऊ लागले आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार सोमनाथ सूर्यवंशी हा एल एल बीच्या तिसऱ्या वर्गात शिक्षण घेत होता. परभणीतील एका महाविद्यालयात कायद्याचे शिक्षण घेत होता. मात्र तो पुण्याचा रहिवासी असल्याची माहिती समोर आली होती. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी असे त्याचं पूर्ण नाव आहे. आधार कार्डावर दिसलेल्या पत्त्यानुसार तो पुण्यातील भोसरी या भागात राहायला होता. परीक्षा देण्यासाठी तो परभणीत आला होता. मात्र पोलीस कोठडीत त्याला जीव गमवावा लागला आहे. परभणी येथील आंबेडकरी आंदोलक असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस व्यवस्थेने बळी घेतला. कायद्याचे शिक्षण घेणारा हा तरुण न्यायालयीन कोठडीत असताना मरण पावतो ही अजूनच गंभीर बाब आहे. एक समाज म्हणून आपल्यासमोर तोच प्रश्न पुन्हा पुन्हा उभा राहतो. असे अजून किती सोमनाथ आपला जीव गमावणार आहेत, असा सवाल प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे.